नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी शेतकऱ्यांचा मित्र कृषी मित्र स्वागत करतो आपले पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील टॉप बाजार समित्यांमधील सोयाबीनचे बाजारभाव व तसेच आवकेची परिस्थिती. तर मित्रांनो, आपण जर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब करा व आपली प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कळवा. तर मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे जळगाव. 135 क्विंटलची आवक आलेली आहे. कमीत कमी दर भेटला आहे मित्रांनो 3600, जास्तीत जास्त दर 4400, सर्वसाधारण दर 4350 रुपये. यानंतर नागपूर बाजार समिती 3924 क्विंटलची आवक, कमीत कमी दर 4000, जास्तीत जास्त दर 4550, सर्वसाधारण दर 4412 रुपये. यानंतर हिंगोली बाजार समिती 2050 क्विंटलची आवक, कमीत कमी दर भेटलेला आहे 4050, जास्तीत जास्त 4500 रुपये, सर्वसाधारण दर 4275 रुपये. यानंतर जिंतूर बाजार समिती आवक आलेली आहे 643 क्विंटल, कमीत कमी दर भेटलेला आहे 3750, जास्तीत जास्त दर 4470 रुपये, सर्वसाधारण दर 4250 रुपये. यानंतर मूर्तिजापूर 5230 क्विंटल, हा कमीत कमी दर भेटला आहे 3910, जास्तीत जास्त दर भेटला आहे 4400 रुपये, सर्वसाधारण दर भेटला आहे 4170 रुपये. यानंतर जामखेड 230 क्विंटलची आवक, कमीत कमी दर भेटला आहे 3500 रुपये, जास्तीत जास्त दर भेटला आहे 4200 रुपये, सर्वसाधारण दर भेटला आहे 3850 रुपये. यानंतर मित्रांनो, काटोल बाजार समिती 650 क्विंटलची आवक आलेली आहे. कमीत कमी दर 3000 रुपये, जास्तीत जास्त दर 4330 रुपये, सर्वसाधारण दर मित्रांनो 4250 रुपये. यानंतर आष्टी 235 क्विंटल, कमीत कमी दर 3200 रुपये, जास्तीत जास्त दर 4025 रुपये, सर्वसाधारण दर 3900 रुपये. यानंतर पुलगाव 1780 क्विंटल, कमीत कमी दर 3100 रुपये, जास्तीत जास्त दर 4630 रुपये, सर्वसाधारण दर 4190 रुपये. यानंतर सिंधी बाजार समिती आवक आलेली आहे मित्रांनो 370 क्विंटल, कमीत कमी दर 1450, जास्तीत जास्त दर 4350, सर्वसाधारण दर 3060 रुपये. धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, सबस्क्राईब करा.